नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. खरं तर चाकूर अहमदपूर विधानसभा आता काही दिवसांवर येऊन ठेपले, काही महिन्यावरती म्हणायला हरकत नाही आहे, कारण आता सध्या निवडणुकीची चाचपणी सुरू आहे.
उत्तम साहेब संघच आहे आम्ही. आता जुने जे आहेत नेते त्यांना मतदान नाही.
का बरं जुन्याला द्या?
नाही देणार.
का बरं?
लय लांडगे आहेत ते मोठे.
मोठे लांडगे आहेत. यावेळेस नाही का मग?
नाही नाही.
बरं, मग यावेळेस वाघ का?
वाघ.
लांडगा सोडून वाघ?
वाघ.
बरं, का
माणूस पाहिजे, आमदार असा पाहिजे शेतकऱ्याचं हित करणारा, शिकलेल्या पोराच्या समस्या जाणून घेणारा, आपल्या या महिला वर्गाच्या समस्या जाणून घेणारा. आता आपल्या मतदारसंघामध्ये तुम्ही सांगा काय विकास आहे? पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, प्रत्येक गावामध्ये तुम्ही जावा वीज नाही, म्हणजे हा विकासच नाही.
उत्तमराव साहेब. एकच साहेब, उत्तमराव साहेब.
का बरं?
कटाळा येऊन गेला साहेब त्यांचा. आज 20 वर्षे झाला आम्ही त्यांच्या पाठीमागं आहोत. कसलाच विकास नाही, कुठलंच भेट नाही, गाठ नाही, काहीच नाही.
आणि एक समस्या आहे ह्या अहमदपूर तालुक्यामधले आतापर्यंत जे काही मोठे नेते होऊन गेले ह्यांच्या सुशिक्षित बेकाराची एवढी संख्या वाढलेली आहे की सांगता सोय नाही. ह्या चालू आमदार झालेले आमदार ह्यांचे पोटं भरून ह्याने घेऊन आलेत आणि युवा पिढीसाठी ह्याने कुठलंच कार्य केलेलं नाही. हे माझे एक आहे की अहमदपूर चाकूर तालुक्यातील जेवढे युवा आहेत ते उत्तमराव साहेबाच्या पाठीमागं खंबीरपणाने उभा टाकावं. साहेबांनी या युवाचा एक फायदा करावा की चालून ह्या अहमदपूर तालुक्यात किंवा चाकूर तालुक्यामध्ये एक चांगला प्रोजेक्ट आणावा आणि युवाची एक समस्या मोठी आहे ती एवढी नोकरी.
नमस्कार, मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ. आता ह्या जुन्या नेत्यांना काही करू द्या, तुम्ही आता जनतेच्या प्रतिक्रिया ऐकल्या की बाबा आपल्या मतदारसंघामध्ये समस्या किती आहेत, तेच तेच लोक आमदार होतात आणि जनतेला वेठीला धरून आता ऐकलो तुम्ही कार्यकर्त्याच्या समस्या की युवा वर्ग शिकूनसुद्धा ते लोक आज कुणाच्या तरी शेतात म्हणा, कुणाच्या हॉटेलमध्ये म्हणा, कुणाच्या तरी ट्रॅक्टरवर म्हणा कामाला जातात. म्हणजे युवा वर्गाचा काही अभ्यास आहे का? म्हणजे आमचा युवा वर्ग एवढा शिकून म्हणजे ह्यांच्या पाठीमागं फिरायचं, म्हणजे हे जनतेला आता कळून चुकलेलं आहे की बाबा हे विकासाच्या काबील लोक नाहीत.
नाही, आता
जुन्या नेत्याचं तर कुणीच नाव घेणार नाही, घेऊ बी देणार गेलेत. त्याला त्याचा अनुभव आलेला आहे.
किती मोठा आक्रोश आहे. ह्याचं कारण म्हणजे जनता फार कंटाळलेली आहे की बाबा आमचा काहीच विकास नाही, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही, म्हणजे अनेक प्रश्न आहेत. आणि जनतासुद्धा आता दाखवून देणार आहे की गरीब घरचा आमदार निवडायचं आणि आपले कामं करून घ्यायचं, हे जनतेला कळालेलं आता कळालेलं आहे.
जुने करणार नाहीत का?
करणार नाही ते का?
यावेळेस मतदान नाही का?
नाही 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 नाही, त्यांना काहीच नाही.
नाही.
हा, हा.
बरं, काय म्हणता? माजी येतील, आजी येतील, आता येतील की सगळे नेते त्यांना?
येतील ना मग, येते मागत राहतात, पण आम्ही देणार नाही ना.
नाही देणार?
नाही देणार, अजिबात नाही.
बरं, काय म्हणताय?
मी आज कोणत्याच सत्तेवर नसताना, मी कोणता ग्रामपंचायतचा सदस्यसुद्धा नाही, पण आपल्या मतदारसंघामध्ये चाकूर अहमदपूर तालुक्यामध्ये जे की गंभीर लोक आजारी असतात, किडनी राहू द्या, डायलिसिस राहू द्या, लिव्हर राहू द्या, म्हणजे असे मोठे मोठे गंभीर आजार, ह्या गंभीर आजारावर मी आपल्या मतदारसंघामधून 13 लोक पाठवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये कलकुटी गावातील 3 लोक आहेत. म्हणजे असे 13 लोक गंभीर आजारातून दुरुस्त होत आहेत. म्हणजे विचार करा की आज जनतेला असं पहा माणूस.
जी नवीन पिढी आहे ती साहेबाला द्या निवडून. मांजर पडला की उंदीर येते आणि उंदीर पडला की मांजर येते. हा, ह्या दोन्हीपैकी ह्यांच्या भांडणामध्ये आपल्याला वाघ साहेबाला निवडून देण्याचं मत आहे.
म्हणजे या दोघांच
मी तुम्हाला सांगतो, ह्यांचा जर विकास राहिला असता तर जनतेचा एवढा आक्रोश झाला असता का? ह्या लांडग्याने काय काय केले, आता कोण कोण लांडगे तुम्ही शोधा, 75 वर्षातले लांडगे. मग जनतेला कळालं हे लांडगे आहेत म्हणून. मग आता जनतेला कळालंय तर आता ते वाघाकडे निघाले, तर मग त्यांना वाटलं की वाघ आपलं काम चांगलं करणार.
म्हणजे लांडग्याची शिकार वाघ करणार आहे का?
हे बघा, मी म्हणणार नाही, त्यांची जनता शिकार करणार आहे. मी 2024ला निवडून आल्यानंतर मी म्हणणार की मी शिकार केली म्हणून, पण मी आज म्हणणार नाही.
म्हणजे हां
वाघ साहेबाला हां, विधानसभेमध्ये आमदारकीला वाघ साहेबाला.
तो की बाबा नो, मी जातीचं राजकारण करणार नाही. माझ्या मागे सर्व सर्व जाती धर्माचे लोक आहेत आणि ह्यांनी जातीचा विषय मांडून बसलेला आहे. जेव्हा समाजाची सेवा करायची आहे तेव्हा त्यांना जात लागत नाही, पण ह्यांनी जातीचं राजकारण आणलं तर मग जनतेला कळायला आलं हे जात खोके, हे जनतेला कळालं सगळं आता. म्हणून जनता एकनिष्ठेनं माझ्या पाठीमागं आहे.
ते उत्तम
वाघ साहेबला द्यायचे. पहिलं त्यांना दिलं की निवडून आता आणि परत परत निवडून द्यायचं म्हणजे त्यांनी आम्हाला द्यावं निवडून वाघ साहेबाला.
म्हणजे त्यांनी बी मतदान वाघ साहेबालाच
त्यांनी मतदान वाघ साहेबाला करावं.
सध्या मला जनतेचा एवढा प्रचंड प्रतिसाद आहे, कल्पना करू शकत नाही मी. 2 दिवस कालसुद्धा लक्ष्मी होत्या, आज पण आहेत, पण आजसुद्धा
म्हणजे तुमची खरी लक्ष्मी हेच आहे.
खरी माझी लक्ष्मी हेच, माझी सेवा करणं हेच लक्ष्मी आहे. मी त्यांना सांगितलं की बाबा मी तुमची सेवा म्हणजेच माझी लक्ष्मी आहे.
नाही,
मी तुम्हाला सांगितलो, 75 वर्षातले जे जे लांडगे आहेत त्यांची शिकार होणार आहे. मी माझ्या तोंडानं बोलणं उचित नाही. जनता शिकार करणार आहे आणि जनता दाखवून देणार आहे की गरीब घरचे लोकंसुद्धा आमदार होऊ शकतात. आणि मी जनतेला हे सुद्धा सांगितलं की तुम्ही मला निवडून द्या, येणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि चाकूर आणि अहमदपूरची नगरपालिका हे उत्तमराव वाघ प्रतिष्ठानतर्फे सर्व गोरगरीब जनता निवडणूक लढवणार आहेत.
खरं तर उत्तमराव वाघ खूप चतुर आहेत, कारण ते बोलत असताना देखील त्यांना विचारलं आपण की कुण्या लांडग्याची शिकार करणार आहेत, पण बोलत असताना त्यांनी आपल्या बोलण्यावरती खूप मोठं वर्चस्व ठेवलेलं आहे असं म्हणावं लागेल. कारण 75 वर्षात ज्या ज्या लांडग्यांनी जनतेला लुटले त्या लांडग्याला मात्र मी खाणार आहे, मी खाणार आहे म्हणजे जनता खाणार आहे असंच आपल्याला इथं नमूद करावं लागेल.